श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजचा आपला विषय आहे की मासिक पाळी आली असताना देवाची पूजा करायची का, स्वामींची सेवा करायची का? सुतक, विटाळ, मासिक पाळी असताना स्वामींची सेवा कशी करायची? तर हा आपला विषय आहे आजचा आणि आपण याबद्दल माहिती करून घेऊया. आपल्याला लहानपणापासून सांगितलं जातं की पाळी, मासिक पाळी आली की देवघरात जायचं नाही, देवाला ट शिवायचं नाही, कोणत्या धार्मिक कार्यात सहभागी व्हायचं नाही. तर ही एक परंपरा आहे की त्यामागचं काय वैज्ञानिक कारण आहे हे आज आपण जाणून घेऊया. की फक्त आजीला आईने सांगितलं, आईनं तिच्या मुलीला सांगितलं, मुलीने तिच्या मुलीला सांगितलं, अशी परंपरा चालत आलेली आहे आणि सगळे ते फॉलो करत आलेले आहे. पण त्यामागचं मेन मुख्य उद्देश काय आहे? बघा, पूर्वीच्या काळी खूप कामं असायचे. पूर्वीच्या काळी इतके जे आपल्याला इलेक्ट्रॉनिक विजेचे उपकरणं जे मिळालेले आहे आता आपल्याला, ते आधीच्या काळात नव्हते. मिक्सर, ग्राइंडर, वॉशिंग मशीन हे काहीच नव्हतं. सर्व स्त्रियांना दळण जात्यावर दळावं लागत होतं. विहिरीचं पाणी काढून, कपडे धुवून, वाळू घालणे, भांडे घासणे, खूप मेहनतीचे कामं राहायचे. अशा वेळेस मासिक पाळी तर सर्वांनाच, कोणत्या स्त्रीला चुकलेली नाही. त्या काळात त्यांना प्रचंड वेदना, आज आजकाल तरी त्यावर औषधं मिळालेले आहे. बऱ्याच जणांना वेदना पण होत नाही आजकाल, पण ब बऱ्याच जणांना होतात. जसं पाय दुखणे, पोट दुखणे, बरेच हार्मोनल चेंजेस होतात, मूड स्विंग्स होतात, चिडचिड, मळमळ, असं सर्व काही होतं. आणि अशा परिस्थितीत इतके सारे जे आधी स्त्रिया काम करायचे त्यांना त्याचा त्रास व्हायचा. बरेच घरात असं व्हायचं की स्त्रियांना बि बिलकुलच आराम नाही मिळायचा आणि या इतक्या प्रा त्रासातसुद्धा त्यांना ते कामं करणं म्हणजे चुकीचंच होतं. म्हणून मग नियम घालून दिला होता जेणेकरून स्त्रियांच्या आरामाचा विचार आणि स्वच्छते, त्या काळात इतके स्वच्छतेची व्यवस्था पण नव्हती. आजकाल सॅनिटरी पॅड्स आहेत, श शेकायसाठी गरम पाण्याच्या, थंड पाण्याच्या पिशव्या मिळतात, सगळं काही आजकाल अवेलेबल आहे. आधी तसं काही नाही राहायचं. म्हणून मग त्यांना नियम दिला होता आणि लोक देवाच्या नावाखाली सर्व ऐकायचे. म्हणून मग देवाच्या ना लोकांनी ऐकावं यासाठी देवाच्या नावाखाली त्यांना एक नियम लावून दिलेले आहे आणि ते त्या ते जर आपण फॉलो केले तर नक्कीच त्याचा फायदा मनुष्य मश मनुष्यांसाठीच म्हणजे माणसांसाठीच त्याचा फायदा झालेला आहे, जे काही नियम लावून दिलेले आहे तसं. जसं की संक्रांतीच्या वेळेस तिळगुळ वाटण्याची प्रथा आहे. का आहे? कारण त्यावेळेस थंडी असते, तिळगुळ गरम तीळ गु गूळ गरम असतं आणि तुम्ही जर ते खाल्लं तर तुमच्या शरीराला फायदा होणार. त्याचप्रमाणे मासिक पाळीत आराम करणे म्हणजेच की चार दिवस तुम्ही बाजूला बसा, काहीच करू नका, जेणेकरून त्या स्त्रीचं शरीर रिकवर होईल. रिकवर झाल्यावर ती पुन्हा जोमाने काम करू शकेल आणि तिला आ आराम मिळेल. यासाठी तो सर्व प्रकार ठरवून दिलेले आहे, असे नियम ठरवून दिलेले आहे आणि ते आपण परंपरेने पाळत आलो आहे. परंतु आज एकविसाव्या युगात काय आहे, कॉम्पिटिशन वाढलेली आहे, कामं खूप वाढलेले आहे, धकाधकीचं जीवन झालेलं आहे. सकाळी उठल्यावर स्त्रीला मुलासाठी टिफिन बनवावा लागतो, प मिस्टरांसाठी टिफिन बनवावा लागतो. नंतर ती स्वतः ऑफिसला जाते, ती घरी बसू शकत नाही, आराम करू शकत नाही, तिला ऑफिसला जावं लागतं. सर्व काही बरंच चेंजेस झालेले आहे जीवनात. तर अशा वेळेस आपण चार दिवस बसू शकत नाही, पण त्याचबरोबर आपल्याला सुविधा मिळालेल्या आहे. आयुर आपल्याला आधुनिक सुविधा म्हणजे टेक्नॉलॉजी वाढलेली आहे. नंतर आपल्याला सॅनिटरी पॅड्स मिळालेले आहे, इलेक्ट्रॉनिक्स उपकरणं मिळाले, जसं वॉशिंग मशीन, मिक्सर वगैरे. त्याच्यामुळे आपल्याला बराच फायदा झालेला आहे. आपण कारने कार, ऑटो, बस, ट्रेन वापरून आपण इकडून तिकडे जाऊ शकतो. दळणवळणाचे साधनंसुद्धा वाढलेले आहे. त्यामुळे तो त्रास जो आपल्या आजी, आई यांनी सहन केलेला आहे, तो त्रास आपल्याला नाही आहे. पण आपल्याकडे दुसरे प्रॉब्लेम्स आहे जो आपल्याला प प आपण तो आपण ते टाळू शकत नाही. म्हणून आपण चार दिवस बाजूला बसू शकत नाही. पण जे जे दिलेले आहे, जसं की मासिक पाळीमध्ये मन मन शरीर थकून गेलेलं असतं, त्यावेळेस जर तुम्ही देवाचंच स्मरण काही करू शकतात, काहींची खूप तीव्र इच्छा करू शकतात, पण ती स्वतःच व्यक्ती जर त्रासात असेल तर ती देवाचं नामस्मरण कसं करू शकेल? ती स्वतःच अस्वच्छ असेल तर ती स्वच्छ मनाने देवाचं नामस्मरण कसं करू शकणार? म्हणून त्यांना दिलेलं आहे की तुम्ही त्या दिवस त्या दिवसात तुम्ही धार्मिक कार्यात सहभागी होऊ नका आणि आराम करा. तुमचं मन, शरीर स्वच्छ होऊ द्या आणि पुन्हा पुन्हा जोमाने करू शकता तुम्ही. पण जर तुम्हाला आता करायची इच्छाच आहे तर असं काय, स्वामींनीसुद्धा, म्हणजे तुम्ही स्वामींची सिरियल बघितली असेल तर प पारायणातसुद्धा सांगितलेलं आहे की देव कोणाला बाजूला लोटत नाही. पण माझं म्हणणं असं आहे की आपल्याला जे नियम दिले आहे ते आपण फॉलो करायला पाहिजे. जरी तुम्ही टच करू नका चार दिवस, पण तुम्हाला आला आहे ना प्रॉब्लेम तर तुम्ही शांत बसा, आराम करा. चार दिवस झाल्यावर स्वच्छ होऊन पुन्हा तुम्ही पूजा करू शकता. त्या दरम्यान तुम्ही स्वामींची सेवा कशी करणार? स्वामींची सेवा करायला काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्हाला नामस्मरणाला काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही नामस्मरण करू शकता. तुम्ही यूट्यूबवर, टी व्हीवर नामस्म तारक मंत्र लावू शकता, तुम्ही ऐकू शकता. नंतर तुम्ही गुरुचरित्र पारायण कोणी म्हणत असेल यूट्यूबवर तर ते ऐकू शकता. याला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. या सर्व गोष्टींना काहीच प्रॉब्लेम, तुम्ही ते करू शकता. अशा प्रकारे तुम्ही दे स्वामींची सेवा करू शकता. दुसरा गोष्ट आहे सुतक. सुतक म्हणजे काय आहे, एखादा व्यक्ती जातो तर त्या घरात जो व्यक्ती जातो त्याची आत्मा शरीराला सोडून गेलेली आहे, ती शरीर कोणी बी बिमार असतं, कोणी प्रत्येकाला वेगवेगळ्या कारणाने व्यक्ती जातो, तर त्या घरात एक जंतू तयार झालेले असतात, तेव्हासुद्धा घर शरीर अस्वच्छ असतं. त्या काळातसुद्धा तुम्ही देवाला ट शिवायचं नाही आहे, धार्मिक कार्यात सहभागी व्हायचं नाही. तेरा त्या त्याचा पण एक कालावधी असतो, तो तेरा दिवसाचा असतो. तेरा दिवस झाले की तुम्ही पुन्हा सेम स्वच्छ होऊन पुन्हा स्वच्छ मनाने, स्वच्छ शरीराने देवाची पूजा करू शकता. त्यात काहीच मला तरी असं वाटतं की हे जे नियम दिलेले आहे यात काही वाईट आहे, मला तरी काही वाईट वा वाटत नाही. जर माझ्या मताशी सहमत असाल तर ठीक, नाहीतर तुम्ही तुमच्या मनाने करू शकता. माझं तर म्हणणं आहे की आपल्याला पूर्वजांनी जे नियम दिले आहे ते काही ना काही त्याच्या मागे सायंटिफिक रिझन आहे. पण आम्हाला शाळेत सांगितलं होतं की लोकं ऐकत नव्हते तर त्याला धर्म, देव असं याच्या ना नावाखाली त्यांना ऐकायला लावायचे. कारण आधी इतकं शिक्षण शिक सुशिक्षित लोकं नव्हते, सर्वांना सर्व समजत होतं असं नाही. मग देवाच्या नावाखाली त्यांना सर्व नियम करायला लावायचे. त्यातलाच हा एक प्रकार आहे. तर सुतक, मासिक पाळीत आणि विटाळ, विटाळ म्हणजे सातवा महिना जसं सुरू होतो तसं मग ती स्त्री विटाळातच जाते. तर म्हणून मग त्या काळातसुद्धा तुम्ही जे संकल्प करून पारायण वाचायचं वगैरे ते प्रकार पण तुम्ही करू नका. तुम्ही नामस्मरण करू शकता, नामस्मरणाला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर हा माझा विचार होता या विषयावर. जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असा सपोर्ट द्या. Thank you. Shri Swami Samarth.